सांगली जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदार केंद्र आहेत. पंधरा तारखेचा जो इलेक्शन bandobast आहे, त्या इलेक्शन बंदोबस्ताकरता सांगली संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सहा डी वाय sp, एकूण तेवीस इन्स्पेक्टर्स, एकशे दहा सब इन्स्पेक्टर्स आणखीन ए पी I आणि जवळजवळ अडीचशे अडीच हजार police कर्मचारी या बंदोबस्ताकरता डिप्लॉय करण्यात आलेले आहेत. bandobasताकरता आपल्याकडे सध्या आठ कंपनीज ज्या सेंट्रल फोर्सेसच्या आहेत, त्या आठ कंपनीज आल्या. त्यामध्ये पंजाब police आहेत, बँगलोरहून आलेले आहेत. या कंपन्याच आपण सध्या एरिया डॉमिनेशनकरता वापरत आहोत. आणखीन विषया बंदोबस्ताचं महत्त्वाचं म्हणजे हा पूर्ण जिल्हा जो आहे हा मी एकशे एकोणीस विभागामध्ये police झोन्समध्ये डिव्हाइड केलेला आहे आणि या प्रत्येक एकशे एकोणीस झोनला त्यांना एक व्हेकल्स प्लस पुरेशा अधिकारी आणखीन कर्मचारी त्यांच्यावर दिलेले आहेत. In case of any emergencies हे लोक कुठेही पोचू शकतील. म्हणजे साधारणतः दहा बारा बूथला एक गाडी अशा प्रकारची सिक्युरिटीची अरेंजमेंट आमच्याकडनं करण्यात आलेली. या व्यतिरिक्त कंट्रोल रूमला देखील पुरेसा रिझर्व्ह bandobast आहे. सो कुठेही इमर्जन्सी सिच्युएशन जर डेव्हलप झाली तर ती टॅकल करू. आमचा पूर्ण पोलिस फोर्स हा निवडणुकीचा bandobast करण्याकरता सक्षम आहे आणि मला विश्वास आहे शांततापूर्ण वातावरणात ही निवडणूक आम्ही पार पाडू. Thank you.